नमस्कार. एक, मुलाबाळांचं रक्षण करता यावं. एक, मुलाबाळांचं रक्षण करता यावं. दोन, आईवडिलांची काळजी घेता यावी. आईवडिलांची काळजी घेता यावी. या जगात अब्रूने जगता यावं. या जगात अब्रूने जगता यावं व नीतिधर्माचे आचरण ठेवता यावं. नीतिमत्ताचे आचरण ठेवता यावं. इतका पैसा जवळ असेल, इतका पैसा जवळ असेल तर तो मनुष्य श्रीमंत समजावा, तो मनुष्य श्रीमंत समजावा, असे संत तुकाराम महाराज म्हणतात. असे संत तुकाराम महाराज म्हणतात. लक्षात ठेवा. धन्यवाद.